पातळीवर सुरू आहे. रेस्क्यू ऑपरेशन जे काही करायचे होता ते रेस्क्यू ऑपरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. गाडीमध्ये जे काही बॉडीज होते त्यांना काढण्यात आलेले आहे, त्यांना ससून हॉस्पिटलला पाठवण्यात आलेले आहे. या परिसराचे जे जे काही हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समध्ये आमचे पथक पोहोचलेले आहे. एक्झॅक्टली किती इंजर्ड आहे, इंजर्डची स्टेटस काय आहे याची पूर्ण पडताळणी आमचे पथक वेगवेगळे हॉस्पिटल्सला करत आहे. आतापर्यंतचे माहितीनुसार सहा लोकांची मृत्यू झालेली आहे आणि अंदाजन दहा ते बारा लोक इंजर्ड आहे. एक्झॅक्ट संख्या थोडा वेळ लागेल त्यामध्ये पोहोचण्यामध्ये. आता आमची
सर, मृत्यूचा आकडा आठ वर गेलाय असं बोललं जातंय.
आतापर्यंत कन्फर्म फिगर आमच्याकडे सहाची आहे. इंजर्ड वेगवेगळे हॉस्पिटल्सला आहे, त्याचे आढावा आमचे वेगवेगळे टीम्स करत आहे. याच्याबद्दल नक्की फिगर
सर, ज्या लोकांचा मृत्यू झालाय ते कुठले आहेत, काय नेमकं कळलं का?
याबद्दल काही प्राथमिक माहिती आमच्याकडे आहे, ते आपल्याला योग्य वेळी पडताळणी केल्यानंतरच त्याबद्दल कळवण्यात येते. वेगवेगळे त्याच्याबद्दल त्याची फॉरेन्सिक तपासणी, तसेच ससून हॉस्पिटलला फॉरेन्सिक टीम, डी एन एची टीम्स, आमचे इन्क्वेस्टची टीम्स आणि पोस्टमॉर्टमची टीम्स मोठ्या संख्येने लावण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व दृष्टिकोनातून बॉडीजची डी एन ए पडताळणी करावा लागेल आणि कंट्रोल सॅम्पलनी आयडेंटिफाय करून ते हँडओव्हर करण्याची प्रक्रिया पण लवकरात लवकर होईल. या दृष्टिकोनातून आमचे टीम्स ससून हॉस्पिटलला आहे.
जखमींवर कुठे उपचार चालू आहे सर? कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे? किती लोक जखमी आहेत नक्की?
वेगवेगळे या परिसर प्राथमिक प्राथमिक तपासमध्ये अशा दिसते की हे ट्रकचे काही कंट्रोल त्यांनी ड्रायव्हरनी लूज केला होता आणि धडक मारत मारत पुढे जात असताना एक पुढे एक हेवी व्हेकल होती आणि त्या दोन्हीमध्ये एक लहान गाडी, स्मॉल गाडी त्यामध्ये मध्ये सँडविच झाली आणि त्यामध्ये इम्पॅक्टनी आग लागला आणि मधला गाडी आणि आजूबाजूचे परिसरात त्यामध्ये आग लागला आणि त्याच्यामुळे हे झालेली आहे.
अपघात झालाय सर, अपघाताचं कारण?
परंतु ही अत्यंत प्राथमिक माहिती आहे, सर्व दृष्टिकोनातून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही पडताळणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबद्दलची विस्तृत जानकारी आपल्याला नंतर सांगण्यात येईल.
साधारणतः किती किती गाड्यांना धडक दिली सर? साधारणतः गाड्यांना किती गाड्यांना धडक दिली?
सर, किती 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 वाहनं अपघातग्रस्त झालेत?
किती किती गाड्यांना धडक दिलेली आहे, या- याचा काय आकडा आलाय का?
आकडा नेमका किती आहे? किती वाहनांना धडक?
आकडा नक्की आत्ता कळवण्यात कळवणे शक्य नाही आहे. अंदाजन आठ ते दहा गाडी या पूर्ण ऍक्सिडेंट्समध्ये प्रथम दृष्टी त्याचे समावेश दिसते.
सुरू आहे का? जोडून ठेवा, जोडून ठेवा, धरून ठेवा. सर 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 एक एक बेसिक कर लेंगे. एक एक बेसिक, एक एक बेसिक कर, एक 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 बेसिक.
साधारण वाहनाला पेटल्यानंतर या कंटेनरनं पेट घेतला. अडकलेल्या एका स्विफ्ट गाडीने देखील पेट घेतला होता. स्विफ्ट गाडीमधील चार ते पाच नागरिकांचा अक्षरशः जळून कोळसा झाला. त्याशिवाय या स्विफ्ट.